अशा सगळ्यांच्या लोकप्रिय आमदार शिवंतई या ठिकाणी याची बैठक ज्यांनी आयोजित केली राज्य सरकारचे पाजबंधारे खात्याचा कार्यकारी अभियंता अन्य सगळे सरकारी आणि बंधू एका महत्त्वाच्या प्रश्नाची मान्यता करण्याच्यासाठी आजचीही बैठक आहे शेती करणारे फेड लोक एकेकाळी पाण्याची कमतरता होती प्रसंसा गरजासाठी यांच्या नेतृत्वाची जबाबदारी त्यांच्याकडे द्यावेळी होती त्यावेळी त्यांनी मोठ्या प्रमाणावर सांगलीमध्ये कृष्णा सिंचन नियोजनेचे कार्यक्रम राबवले कृष्णेचं पाणी होतं अन्य नेत्यांचं पाणी होतं आणि ज्या जमिनीमध्ये पाण्याची कमतरता म्हणून दुष्काळाला तो ज्याचा प्रसंग यायचा तो सगळा सामील दिला आणि विशेष आता आपण ज्या भागात आहोत त्या भागामध्ये एक प्रकारचं परिवर्तन आलं परिवर्तनाचा लाभ आपण अनेक वर्ष घेतला पण त्याचे दुष्काळाच्या संबंधीचा विचार आपण कधी केला नाही आपण जे सीट घेतलं ते एकच वीट घेतलं आणि ते म्हणजे उसाचं फीट पूर्वीच्या काळामध्ये एजिगेशन खात्याचे वेगवेगळे नियम होते ते नियम असे असायचे की समजा कदारसोफारी मला घ्यायचं असेल ते एका एकाच्यासाठी तीन एका जोडून द्यावं लागत त्याचं एका एकामध्ये उर्भ शीक दुसऱ्या एकामध्ये एकामध्ये नुकतीच केली लागेल आणि तिसऱ्या एकामध्ये कुठलंही फीक नाही आणि त्याच्यावरचा हेतू हा होता की पुन्हा पुन्हा त्याच्यामध्ये पाणी देणं ते शीक घेणं એ સગ્યા છે દુષ્પરણમ આજ નહીં ઉદ્યા ઇતિ નિર્માણ થઈ તશા પ્રકારની હોતી અને ત્યાં એકા સ્કી પદ્ધત મહારાષ્ટ્રે પાંચ બંધ ખાતે કરા કાળા હોત તિચ્છી સગ પદ્ધત સોલી અને આમી सगळेजण तीन वर्ष असतील तर तिन्ही वर्षे उसाची लागण कशी करता येईल आणि अकरा महिन्याचं फीक कसं घेता येईल या गोष्टीमध्ये लक्ष द्यायला सुरुवात केली आणि या सगळ्या गोष्टीचे दुष्परणाम आज तुम्ही या ठिकाणी बघता तुम्हाला सांगतो माझी स्वतःची वीस एक धोनी मारावरती आणि ती जमीन मी एका गिरस्थाची फरीक जमीन होती ती खरेदी केली आणि ती जमीन दुरुस्त करायचा कार्यक्रम घेतला ती जमीन शालयुक्त आणि फरीक होती त्याचा वेळ हे आठ टक्क्यांच्या सुद्धा जवळपास होता आणि त्यामुळे उत्पन्नाच्या संबंधीची खात्री नसते शेवटी जमीन घेताना मी एक विचार धोक्यात घेतला होता की नुसती जमीन नाही त्या जमिनीच्यामुळे मला आणखी गुंतवणूक करावं लागेल आणि ती गुंतवणूक एक आणि रोजची चारही त्यात काढली आणि दोन अंडरग्राऊंड फाईफलाईन यासंबंधीची सुद्धा उभारणी त्या ठिकाणी केली आणि जमिनीचं अतिरेक हे आम्ही बाहेर काढले गेलं हे करायला माझी चार वर्ष गेली पण चार वर्ष गेल्याच्या नंतर आणि याचं काळजीपूर्वक आखरी केल्याच्या नंतर अहमदनजावणी केल्याच्या नंतर आज माझा त्या ठिकाणी आठ एकर ऋस आहे चार एकर फेरू आहे चार एकर चिकू आहे आणि मग बाकीच्या जमिनीमध्ये काही ना काहीतरी ज्वारी वाजी गहू भाजीपाला काही ना काही ते घेतात आणि ज्या क्षेत्रामध्ये माझं उत्पादन हे वीस टक्क्यावर होतं आज माझे सरासरी उत्पादन पाचशे टक्क्याचं खुलं गेलेलं आहे आणि कशामुळे केलं पाण्याचा निसरा होण्याच्यासाठी जी काही फावलं टाकायला पाहिजे ती टाकली केवळ त्यामुळं ते समजून क्षेत्र आहे આપણ ગયો એ બોલતો લોકો રાગો અને રાગ એલતો કારણ ઉષાધિક માણસ આયુષ્યાત એક રાન તૈયાર કેલ સરી કાઢી ત્યાં વેણ આ લાગણ કેવી અને નર પહેલી બંધવી દુષરી બંધવી त्याच्यानंतर खताचा दोष आणि फाण्याची व्यवस्था केली किंवा वाटच बघायची की साखर कारखान्याचा अधिकारी कधी येतोय आणि तुरीची ताजी कधी मिळते याच्याशी आम्ही दुसरं काही काम करत आणि करावं लागतंय आणि त्यामुळे एकदा उसाची लाडण केली सुरुवातीचं काम केलं की शेती करून बघायची आवश्यकता येत नाही मला आम्ही दुनियाच्या राजकारणाची चर्चा करत असतो गावच्या सगळ्याच्या ठिकाणी आम्ही कधी हे बघत नाही की आमच्या जमिनीचं नक्की काय होतं आम्ही पंचायत समितीची निवडणूक असो ग्रामपंचायतीची निवडणूक असो या सगळ्या गोष्टीच्यासाठी खुरेखुर लक्ष आम्ही घालतो घालायला हरकत नाही पण तेवढा एकच धंदा असतो नाही राजकारण करायचं असतं पण ते कायम सुरू नाही आपलं स्वपनचे नीट चालून ते राजकारण करण्यात सहानपण आहे अलीकडच्या काळामध्ये त्या संबंधीची कमतरता आहे तुमची आणखी एक वेगळी स्थिती आहे आणि ती वेगळी स्थिती म्हणजे हा सवन कुठला काळ किंवा तुथा नदीचा काळ ही काही काहीभोर जमीन आहे या जमिनीमध्ये चार होत नाही आठ सात होतापर्यंत धर लागत नाही सर किती धर लागतो किती फुट धर लागतो फुटाच्या खालीच खालीचा पंधरा कुटुंब फुटावर आता पंधरा वीस फूट धर लागत नाही अशी काहीभर सुशिक जमीन ही तुमची जमीन आहे आणि त्या जमिनीवर पाने भाग होणा पाणी आणि तशा प्रकारची फिकं ही जर घेतली तर दुसरं काही होणार नाही ક્ષાર સ્વ હોનાર એ ક્ષાર સ્વડ આપણ આખું સંબંધી કાળજી ઘણા હે ગઈ આનંદ કે રાજ્ય સરકારની સાથે એક નવીન સ્વતંત્ર વિભાગ ગેલા અનક વર્ષો સુરુ કે તો ખર્ચિક ખર્ચાની જવાબદારી ઐંશી રાજ્ય સરકાર ઘે થોડી આપણી ગુંતવણ તે आणि त्यानंतर ही चाली काढणं भूमिका जाणेच करणं या गोष्टी केल्यास गं नाही अतिरेक्त पाणी हे बाहेर काढलेच पाहिजे शरीरामध्ये अतिरिक्त पाणी झालं तर फसणं निर्माण होतात डॉक्टर जावं लागतं वेळ प्रसंगी ऑपरेशन करावं लागतं पाण्याची गरज आहे पण त्याच्यात अतिरिक्त किंवा अतिफणा हा होऊन देता कामाने मग अशी बोलत असताना कुणी उल्लेख केला की के शिरोड तालुक्यामध्ये गण्थोसने हे काम हातात घेतलं आणि बघायला गेलो होतो अतिशय चांगली जमीन त्याची पण ती जमीन उद्ध्वस्त राहिली होती पण त्यांनी शेतकऱ्यांना एकत्र केलं त्यांचा कारखाना फुला आला त्या कारखान्याने काही जबाबदारी उचलली आणि सगळ्यांनी मिळून या जमिनीचा फोज खराब झालेला आहे तो नीट करण्याच्यासाठी साऱ्या काढणं आणि बाकीचं अतिरिक्त फानी बाहेर काढून देणं हा कार्यक्रम त्या ठिकाणी राबवला आणि त्याचा परिणाम हा त्या ठिकाणची जमीन ही सुधारण्याच्या रस्त्यावर आहे आणि हे केल्याचं गत्यंतर नाही अनेक ठिकाणी आपल्याकडं नदी काठ हा विशेषतः काय आणि ज्याला धर लागत नाही अशा प्रकारच्या जमिनीचा असतो आणि त्या नदीमधून जिथं पाणी आहे ते पाणी आपण उचलतो लिफली उचलतो काही लोकांची सवले आहे एकदा एक ओटर सुरू केली किंवा तिथं दोन चार दिवस झुटकून नाही वडिचं त्या आता आताचं काल सरकारने जाहीर केलं की विजेचं लील फुकत आता फुकत लील झाल्याच्यानंतर महोत्सव चालू केल्याच्या नंतर कोण जाणारा महोत्सव बंद करायला हे पाणी बाहेर पडायला जाईल तुमच्या जमिनीचं जमिनीतनं दहा पंधरा वर्षाच्या नंतर पूर्णवाळ म्हणतील की बाव द्याची जमीन होती व आमची जमीन सार्थ झाली आणि आमचे उत्पादन घेतलं त्यांचं भवितव्य हे उद्ध्वस्त करायचे नसेल तर हे फक्ताचे निर्णय हे हिताचे नसतात त्याचा गैरवापर होत असतो आणि तो गैरवापर न करणं याची काळजी शेवटी आपल्यालाच घ्यावी लागेल आज तुम्ही या ठिकाणी प्रस्ताव म्हणला जे कोणी राज्य सरकारमध्ये वाटत आहेत मी उद्या मुंबईला गेल्याच्या नंतर त्या खात्याचे सचिव त्या खात्याचे मंत्री या दोघांनाही विनंती करेन की असा समान लोकांनी निवेदन दिलं आणि त्याच्यावरील लक्ष घालण्याची गरज आहे जमीन हे खव झालेल्या आहेत लोकांचं ध्यान खचवले आहे फक्त एकच आहे की जे कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमाला मनापासून साथ द्या ही जमीन सावरायची दुरुस्त करायची चाली करायची भूमिकत बंद त्याच्यात पैशांचा कळच्या या सगळ्या गोष्टीचा कार्यक्रम या ठिकाणी घेतल्याच्यानंतर आपल्या सगळ्यांची साथ त्याला असली पाहिजे आणि पाण्याचा आम्ही आता अतिरेक वापर यानंतर करणार नाही ही शपथ घेतली पाहिजे त्यानंतर पुढच्या फिरीचं वेळ ते राहील आणि त्या कामाला तुम्ही लागावं आज आहे तुम्ही वेळ त्यांनी हा प्रश्न माझ्या कानावर आत्ताच घातला आम्ही जरूर यातनं काहीतरी मार्ग करायला सरकारला सांगू त्याला तुमचं सहकार्य आणि सरकारचे प्रयत्न या दोन्ही गोष्टी एकत्र ठेवून आपण या फे सोडवणूक करून एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझ्या पुढच्या कार्यक्रमाला जायला परवानगी घेतो एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट